चोरी गेलेल्या बैलाचा तपास लावण्यास माना पोलिसांना यश. बैल विक्रीतून वसूल केलेले पैसे पोलिसांनी केले जप्त. माना येथून जवळच असलेल्या जामठी बुद्रुक येथील निलेश एकनाथराव गुल्हाने यांचे दोन बैल चोरीला गेल्याची तक्रार चौदा डिसेंबर रोजी माना पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. यावरून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरज सुरोशे यांनी तपासाचे चक्र गतीने फिरवून दिनांक पंधरा डिसेंबर रोजी आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली. आरोपींकडून अधिक माहिती घेतली असता त्यामध्ये शेख समीर छोटेखान वय चोवीस वर्ष, शेख अबुजर छोटेखान पठाण वय चोवीस वर्ष, शेख मुजम्मिल अब्दुल जमील वय अठ्ठावीस वर्ष असे तीन आरोपी सहभागी असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींनी टाटा एस क्रमांक तीस ए बी पाचशे अठ्ठ्याण्णव क्रमांकाचे टाटा एस हे बैलाने भरून चोरीच्या गुन्ह्यात वापरलेली पोलिसांनी जप्त केली आहे. टाटा एस एक लाख पन्नास हजार रुपये आणि बैल विक्रीचे अठ्ठेचाळीस हजार रुपये असा एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल माना पोलिसांनी जप्त केला आहे. त्यामधील आरोपींनी अठ्ठेचाळीस हजार रुपये हे आरोपी शेख मुजम्मिल यांच्याकडे ठेवले होते. सदर रक्कम ही शेख मुजम्मिल यांच्याकडून जप्त करून गुन्ह्यात वापरलेले टाटा एस ही जप्त करण्यात आली आहे. आरोपीपैकी शेख अबुजर हा फरार असून माना पोलीस त्याचा शोध घेत आहेत. माना पोलिसांनी अपराध क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीसनुसार तीनशे एकोणऐंशी चौतीसनुसार भादवी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरज सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सत्यजित मानकर, पोलीस नामदार उमेश हरमकर, पोलीस कॉन्स्टेबल आकाश काळे हे करीत आहेत.
दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी माना पोलीस स्टेशन हद्दीतील जामठी बुद्रुक या गावातील निलेश गुल्हाने याच्या गोठ्यातून दोन बैल चोरीला गेले होते. पोलिसांनी तपास केला. तपासामध्ये असे निष्पन्न झाले की दोन्ही बैल जे आहेत तर ते जामठी बुद्रुक येथे राहणारेच शेख समीर छोटेखान पठाण आणि शेख अबुजर छोटेखान पठाण या दोन्ही भावांनी ते बैल चोरलेले आहेत. बैल चोरल्यावर त्यांनी ते बैल मुजम्मिल नावाचा जो तिसरा आरोपी आहे, जो धोत्रा येथे राहतो, त्याच्याकडे ठेवले आणि त्यानंतर हे दोन्ही बैल हे तीन आरोपींनी दिग्रस येथे नेले. दिग्रस येथे नेल्यावर शेख अबुजर यांनी ती बैलजोडी जी आहे तर ते एका अनोळखी इस्माला विकली आणि त्यातून जे अठ्ठेचाळीस हजार रुपये जे त्याला प्राप्त झाले होते ते अठ्ठेचाळीस हजार रुपये त्यांनी शेख मुजम्मिल याच्याकडे ठेवले होते. शेख मुजम्मिल याला अटक केली असून पी सी आरमधून त्याच्याकडून ते आठशे हजार रुपये रक्कम जी आहे तर ती त्याच्या घरून पोलिसांनी जप्त केलेली आहे. शेख अबुजरचा तपास सुरू आहे, तो गुन्ह्यामध्ये फरार आहे. शेख अबुजर मिळाल्यानंतर त्याने ते बैल कोणाला विकले, तसेच त्याचे नाव निष्पन्न करणं तसेच ते बैल हस्तगत करणं याची कारवाई सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये ज्या वाहनाने धोत्रा येथून ते दिग्रसपर्यंत जे बैल नेण्यात आले होते ते वाहन देखील पोलिसांनी जप्त केले आहे. तुर्तास जप्त केलेली रक्कम जी आहे तर ती मान्य न्यायालयामार्फत फिर्यादीला लवकरात लवकर मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.